अहिल्यानगर इथे जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडली ती संपून जवळपास पंधरा दिवस उलटलेले आहेत. मात्र या स्पर्धेच्या निमित्ताने सुरू झालेले वाद अजूनही सुरूच असल्याचं चित्र आहे. या स्पर्धेमध्ये उपविजेता ठरलेला महेंद्र गायकवाड बक्षिसापासून वंचित आहे, प्लस त्याच्यावरती कारवाई देखील करण्यात आली आहे, तीन वर्षाची बंदी देखील घालण्यात आली आहे. या सगळ्या प्रकाराबाबत त्याचं नेमकं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेणार आहोत. दादा, स्वागत आहे. काय कशा पद्धतीनं राजकारण सुरू आहे?
हो, राजकारण तर काय म्हणता येणार, जे झालं ते प- पैलवानावर अन्याय चालू झाला आहे. म्हणजे जे आता मला चौदा तारखेला बक्षीस वितरणाच आम्ही गेलो होतो, तिथं मला बोलेरो गाडी होती, ती मला दिली नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आयोजक देतो म्हणलेत, पण कुस्तीगीर संघटनेचे जे काय कार्याध्यक्ष असतील, अध्यक्ष, सरचिटणीस काय असतील, त्यांनी मला ती गाडी देऊ नका म्हणून सांगितलं आणि त्यांनी मला गाडी दिली नाही ती.
हम्म. हम्म.
पण आयोजक म्हणलेत की आम्ही कुस्तीगीर संघास पत्र पाठवून तुमची का काय असेल ती प्रोसेस करून घेऊन आम्ही तुम्हाला गाडी देऊ करून.
हम्म. आयोजक म्हणजे कोण नेमकं? म्हणजे संग्राम जगताप बोलले की इतर कोण?
हो, आमदार स्वतः संग्राम जगताप मला बोल बोलले की असा असा विषय करून आम्ही तुला गाडी देऊ करून.
बरं, आणि ते अंतिम सामन्याच्या वेळेला जे काय झालं ते आपण पाहिलं आहे, त्यानंतर जी कारवाई झाली त्याबद्दल आता तुला काय वाटतं?
आता का- म्हणजे जे आता मॅट सोडलं तिथं आमची कुस्ती संपली. जे आमच्यावर झालेलं आहे नाही, माझा दोन वेळा कास्टूम फाडला, त्यांनी मला क्वेश्चन पॉईंट दिला नाही.
हम्म.
जे शेवटच्या काय पस्तीस सेकंदात ॲक्टिव्ह पिरियड चालू केला ते पण मला काय म्हणजे हे एवढं म्हणजे न समज देता ते चालू केलं आणि जे झालं ते चुकीचं झालं आमच्या.
हम्म. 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 आता त्यानंतर हा तेरा चौदा तारखेला जो कार्यक्रम होता त्या त्यामध्ये तुझा अपमान करण्यात आला असं सांगितलं जातं, नेमकं तिथं काय घडलं?
तिथं आम्ही सर्व खेळाडू पोचले होते आणि आता न माझा सन्मान न करता मला न काही बोलता म्हणजे हे केलं मला. मग शेवटी संग्रामभाई जगताप त्यांनी मला बोलवून घेऊन माझ्याशी विचारपूस करून मग मला त्यांनी हे करून दिली, ग्वाही दिली की दोन तीन दिवसात आम्ही तुझ्यावर करून हे बरोबर करू.
बरं, आता संग्राम जगताप काय संपर्कात आहे काय?
म्हणजे आहे त्यांच्या पी ए यांचा नंबर आहे, ते म्हणजे चालू आहे म्हणले प्रोसेस, आम्ही कुस्तीगीर संघास पत्र दिले म्हणले, ते अजून चालू आहे.
बरं, मग हे सगळं तुमचे वस्ताद जे आहेत काका पवार यांच्याशी, यांनी हे सगळं पाहिलंय, तुझं त्यांच्याशी यांच्या या संदर्भात बोलणं झालं का? त्यांची काय यावर प्रतिक्रिया?
ते म्हणले की आपल्यावर जे अन्याय झाला आहे, जे बक्षीस दिलं नाही, म्हणजे असं म्हणणं आहे की त्यांचं जे आ- म्हणजे आपला सन्मान आहे ते कमी कधी कमी झाला नाही पाहिजे.
हम्म.
जे झालेला अपमान आहे म्हणजे जे आता आमच्यावर झाले ते ते मला बक्षीस दिलं नाही, मला सन्मान केला नाही, ते आज त्यांचं असं म्हणणं आहे की आता ते बक्षीस आपण घ्यायचंच नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. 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 आता तुझ्यावरती एका संघटनेनं बंदी घातली आहे, मात्र आता एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा अजून एक पार पडते, तर त्याच्यामध्ये तू पार्टिसिपेट होणार आहे का? आणि जी बंदी जी घातली तर त्याकडं तू कसं बघतोय? कारण ती बंदी आणि हे इकडं खेळणं जर खेळणार असेल तर नेमकी आता तुझी काय भूमिका आहे?
नाही, शंभर टक्के आम्ही आता होणार आहे महाराष्ट्र केसरीमध्ये आम्ही खेळणार आहे. आणि जी बंदी बिंदी आहे ती कुस्तीगीर संघाने टाकली आहे, ती संघ अजून हे त्यांनाच मान्यता नाही आणि ते बंदी टाकून मला हां
म्हणजे त्या संघाला मान्यताच नाही. मग त्या संघाला मान्यताच नाही तर मग ते महाराष्ट्र केसरी जी स्पर्धा झाली तर ती लिगल कसं काय मग?
कोण म्हणते लिगल आहे? तुम्ही सर्टिफिकेट कुठं पोलीस भरतीला कुठं आर्मीला चालत असलं तर तुम्ही मला हे करून देऊ शकता, मग आपण ते मान्यता ठरवू म्हणून.
हम्म. मग ती महाराष्ट्र केसरी स्पर्धा लिगल नाही, मग आता जी भरती ती लिगल आहे का?
हां, आता ते आम्हाला म्हणजे आमचं खेळाडूंचं काम आहे खेळणं.
हम्म.
लीग म्हणजे आम्ही कसं आमचा खुराकाचा खर्च आणि जी महाराष्ट्र केसरीची क्रेज आहे त्यासाठी आम्ही खेळतो आहे.
हम्म. बरं.
आणि आमचं काय म्हणजे भविष्य आमच्या नोकरी पाहण्यासाठी हे ते सर्टिफिकेट जाण्यासाठी आम्ही जीवनाची हे होण्यासाठी आम्ही खेळतो आहे.
हम्म.
लीगल अनलिगल हे आता आम्हाला सांगता येणार नाही काय.
हम्म. नाही, आता हे सगळं राजकारण एका बाजूला झालं, लिगल इलिगल ते दुसरा मुद्दा झाला, पण एक खेळाडू म्हणून तो या सगळ्या घटनाक्रमाकडे कसं बसतो बघतो? कारण ही जी बंदी आहे किंवा ही जी कारवाई ही अतिशय धक्कादायक असणार आहे.
होय, नक्कीच. म्हणजे तीन वर्ष म्हणजे एखाद्या पैलवानाचा जे कार्यकाल असतो, जर त्या पैलवानाचा म्हणजे एक स्टार असतो, एक पैलवानाची मर्यादा असते, ते तीन वर्ष म्हणजे खूपच झाली.
हम्म. हम्म.
आणि ते म्हणजे आता बघू आम्ही काय होतं का त्याच्यावर, म्हणजे ते तोडगा निघतोय काय बघणार आम्ही.
हम्म. हम्म. नाही, आपण का किती कठीण असतंय हे अशा पद्धतीचं.
तीन वर्ष म्हणजे खूप झाली. एखाद्या पैलवानाला चढा म्हणजे जेवढा त्याचा मर्यादा असते म्हणजे वयाच्या सव्वीस सत्तावीस असते आणि तिथनं परत म्हणजे पैलवान म्हणजे डाऊन यायला चालू होतो.
हम्म. हम्म.
मग त्यानुसार म्हणजे हे तीन वर्ष म्हणजे ते पैलवानकी संपल्यागत आहे असं असं म्हणजे हे झालं सगळं.
हम्म. बरं, आता जे काय तुझ्याबाबत झालंय ते आता सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं आणि आत्ताही बघतोय महाराष्ट्र. आता इथून पुढची तुझी वाटचाल कशी असणार आहे? कारण जे तुझ्या तुझं म्हणणं आहे की तुझ्यावरती अन्याय झाला, त्या अन्यायाच्या विरोधात तू कसा लढा देणार आहे मुख्यमंत्र्यांशी किंवा न्यायालयीन कशा पद्धतीनं तू पुढे जाणार?
म्हणजे आम्ही आता न्यायालयात इकडे तिकडे जाऊन म्हणजे आम्ही सगळ्यांसाठी हे मागणार, आम्ही ह्या म्हणजे जे आमच्यावर अन्याय झाला त्यावर आम्ही हे करणार आहे.
हम्म. मुख्यमंत्र्यांना भेटणार?
हो, नक्कीच. गरज पडली तर आम्ही सगळ्या मंत्र्यांनाही भेटून आम्ही आमच्यावरची कारवाई करू.
बरं, धन्यवाद. तर हा होता महेंद्र गायकवाड. बक्षिसाची रक्कम ही अजून मिळालेली नाही आहे आणि दुसऱ्या बाजूला एक बाजूने अन्याय झाला आहे असं त्याचं म्हणणं आहे. आता या हे सगळं सुरू असताना दुसऱ्या बाजूला आणखी एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडणार आहे आणि या कुस्ती म स्पर्धेमध्ये भाग घेऊन महेंद्र गायकवाड आपली पुढची वाटचाल करणार आहे आणि पुढं आपण काय आहे तो सिद्ध देखील करण्याचा त्या आगामी महाराष्ट्र केसरी जी स्पर्धा आहे त्यातून त्याचा प्रयत्न असणार आहे. आपण सर्व या घडामोडींवर लक्ष ठेवू. तूर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.